आपल्या मराठी माणसाने बिझनेस करायला मागे का राहायचं? सर्व लोक करता, गुजराती म्हणा, मारवाडी म्हणा, सिंधी लोक म्हणा, दरेक लोक बिझनेसमध्ये जुळलेले. तुम्ही आज नोकरी करताय, आठ तासाची नोकरी करताय, त्याच्यामध्ये काय मिळतं? तुम्ही फक्त स्वप्न बघता. पण जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील ना तर हा बिझनेस सर्वात भारी बिझनेस आहे. तुम्ही याला सुरुवात करा.
नमस्कार बंधू भगिनींनो, मी आज तुम्हाला सुरत या शहरामध्ये घेऊन आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्रातील ज्या बंधू भगिनींना हा व्यवसाय सुरू करायचा आहे याविषयी आपण आता कसं करता येईल आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटीच्या साड्या आहेत हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नम नमस्कार नमस्कार. माझं नाव bhavesh rajput आहे आणि आपलं शॉप पडतो सुरतमध्ये, होलसेलमध्ये डील करता आपण. जे पण मराठी बांधवा भगिनींना स्वतःचा धंदा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा मोठ्या प्रमाणात साड्या खरेदी करायच्या असेल तर ते आपल्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही घर बसल्यासुद्धा व्यवसाय करू शकता, तुम्ही सिटीमध्ये करू शकता, गावात करू शकता. जसं तुमचा एरिया असेल त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सेटअप करून देतो साड्यांचं. असं असतो. सुरत एवढं मोठं साडींचं हब आहे. पूर्ण भारतामध्ये एकमेव सुरत आहे जिथून साडी निर्माण होऊन बनवून पूर्णपणे भारतामध्ये डिलिव्हर होतात आणि तिथे लोक होलसेलच्या भावात विकतात. या पद्धतीने आपल्याकडे साड्या वगैरे अवेलेबल होतील. तर आपल्याकडे जी रेंज चालू होते, तुमचं जास्त वेळ न घेता मी दाखवतो कशा प्रकारचे, त्यासोबत सोबत कसा बिझनेस करायचा आहे तेही मी तुम्हाला बोलत चालेल त्याविषयी. आता अलग अलग रेंज क्वालिटीप्रमाणे कॉटन बेस आयटम आहे, असं नाही की लूज मटेरियल येईल, तुम्ही पाहू शकता रफ अँड टफ मटेरियल आहे. या प्रकारच्या अनेक व्हेरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. ही बघा फक्त पन्नास रुपयाला. हे बघा अशा प्रकारच्या खूप साऱ्या साड्या ज्या आपल्या महाराष्ट्रात गावाभागात चालणाऱ्या असतील, सिटीमध्ये चालणाऱ्या असतील. समजा तुम्ही सातारा, कोल्हापूर, पुणे भागाचे असतील तर त्या पर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा टेस्ट चालतो, आपल्या खानदेश भागात कोणता चालतो, अमरावती साताऱ्याकडे कोणत्या प्रकारचा चालतो, दरेक प्रकारचा ही बघू शकता फक्त ऐंशी रुपयाला. बघा समजून घ्या, तुम्ही कोणताही नवीन बिझनेस करत आहात तर त्याच्यामध्ये कोणती वस्तू कितीला विकायची, काय विकायची ते सुद्धा आम्ही इथं नॉलेज देतो. आता ही बघू शकता तुम्ही काठपदराची साडी आहे फक्त शंभर रुपयाला, ब्लाऊज पीस सोबत. अशा प्रकारच्या साड्या तुम्ही लग्नामध्ये आयरा म्हणून सुद्धा उपयोग करू शकता. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात आयरा घ्यायचे असतील तरी आपण तुम्ही आपला संपर्क साधून या प्रकारच्या साड्या मागवू शकता. जर तुम्ही गावाहून सुरुवात करू इच्छिता किंवा सिटीमधून सुरुवात करू इच्छिता तर फक्त एक कॉल करा, तुम्हाला बिझनेसची संपूर्ण जानकारी दी जाईल. हे बघू शकता तुम्ही फक्त एकशे वीस रुपयाला साडी मिळेल. अशा प्रकारचे खूप काही कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. व्हॉट्सअपला तुम्ही फोन केला किंवा कॉल्स केला तर तुम्हाला पूर्ण पूर्ण जानकारी मिळेल. समजून घ्या त्याच्यापैकी काही माल विकला जात नाहीये तर तुम्ही रिप्लेस करून दुसरा घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याकडे सुविधा अवेलेबल आहे. महाराष्ट्रात कुठेही असो तुम्हाला डिलिव्हरी मिळली जाईल. साड्यांसोबत सोबत तुम्हाला कोणती वस्तू कितीला विकायची आता हे बघू शकता. आपल्याकडे चालणारी लेस बॉर्डर टाईपची वस्तू आहे. या प्रकारच्या वस्तू तुम्हाला मिळून जातील दीडशे रुपयाला. दरेक सिटीमधून आपल्याकडे येण्यासाठी ट्रेन, बस अवेलेबल आहे. तुम्ही सुरत स्टेशनहून फक्त एक किलोमीटरचा रस्ता आहे. रिंग रोडवरती महालक्ष्मी मार्केटमध्ये प्रगती सिल्क मिल म्हणून आपली होलसेलचं शॉप आहे. तुम्ही आपल्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्हाला नाही कळत असेल तर तुम्ही दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून पूर्ण जानकारी आणि ॲड्रेस पत्ता घेऊ शकता. तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल कशा प्रकारे येऊ शकता. आणि मी तर आपल्या मराठी बांधवांना एकच सांगेल, जर तुम्ही नवीन बिझनेस करू इच्छिता तर एकदा आपल्याशी जोडा.
बघा, या, बसा, बिझनेसच्या दोन गोष्टी शिका, कसं करायचे, काय करायचं आहे, तुम्हाला पूर्णपणे नॉलेज देता येईल. जर तुम्ही घरी बसल्या फक्त एवढा विचार करताय तर तुमच्याने काहीच होणार नाही. एकदा येऊन भेटा. आपल्या मराठी माणसाने बिझनेस करायला मागे का राहायचं? सर्व लोक करता, गुजराती म्हणा, मारवाडी म्हणा, सिंधी लोक म्हणा, दरेक लोक बिझनेसमध्ये जुळलेले, तर आपल्या लोकांनी मागे राहायचं नाही, बरोबर? या तुमचा हक्काचा मित्र बसलेला आहे, तुमचा भाऊ बसलेला आहे, पूर्ण सपोर्ट मिळेल तुम्हाला. धंदा कसं करायचा आहे, कोणती वस्तू कितीला विकायची, दरेकमध्ये कलर कॉम्बिनेशन कशा पद्धतीचं असतो, कशा प्रकारची पॅकिंग येते, कशा प्रकारे तुम्ही वस्तूला प्रेझेंट करू शकता, हे सर्व नॉलेज देण्यात येईल. आता हे समजून घ्या, ही वस्तू आहे तर याचा कपडा कोणता येईल, याच्यामध्ये डिझायनिंग कोणता आहे, आता ट्रेंडिंगमध्ये बॉलिवूड ट्रेंडिंगमध्ये कोणत्या डिझायनिंग चालत आहे, हा सर्व तुम्हाला नॉलेज देण्यात येईल. कशा प्रकारे विकू शकता तुम्ही या पद्धतीने. जेही तुम्ही वस्तू घेता तर त्याला प्रेझेंट कसं करायचं, आता तुम्ही जर स्टाफ ठेवला तर स्टाफला पगार कसे द्यायचा, हे सर्व आपण नॉलेज देता येईल. बघा कसं असतो साड्यांचा व्यवसाय असा आहे, ही काही शाकभाजी नाही, बरोबर? आज घेतले आणि दोन दिवसात सडून जाणार, सहा महिन्यांनी तरी तुम्ही थैलीमधून काढले वस्तू नवीच्या नवी कोरी असते, बरोबर? तर या बिझनेसमध्ये असं लॉस नावाची काही वस्तूच नाही. समजा तुम्ही आमच्याकडून शंभर साड्या नेल्या, त्यांच्यापैकी तुमच्या ऐंशी विकल्या गेल्या, वीस साड्या बसलेल्या नाही जाते, तर तुम्ही आरामाने आमच्याकडे रिप्लेस करून दुसऱ्या घेऊ शकता. ऐंशी साड्यांमध्ये तुम्हाला आरामाने आयडिया येऊन लागेल की कोणती वस्तू चालली, त्या पद्धतीने तुम्ही आमच्याकडून खरेदी करू शकता. मराठी माणसाने मागे राहावंच कशाला, बरोबर? तुम्ही आज नोकरी करताय, आठ तासाची नोकरी करताय, त्याच्यामध्ये काय मिळतं, तुम्ही फक्त स्वप्न बघता. पण जर तुम्हाला पूर्ण करायचे असतील ना तर हा बिझनेस सर्वात भारी बिझनेस आहे. तुम्ही याला सुरुवात करा. व्यवसायात कधी भी प्रगती साधली जाते या पद्धतीने असतो. हे बघा, अशा प्रकारच्या ट्रेंडिंग ज्या साड्या असतात त्या खूप काही आपल्याकडे मिळतील. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचे आहे, शॉप करायचे आहे, काय करायचे आहे, तर एकदा सुरतला व्हिजिट करा. पहिले कपडा क्वालिटी बघायची की आपल्याकडे ट्रेंडिंग वस्तू काय चालू आहे, कोणत्या वस्तूला कशा प्रकारे प्रेझेंट करू शकता आणि क-, कुठे विकायचं आहे, कसं विकायचं आहे, तुमच्या शॉपचा एरिया किती आहे, त्या हिशोबाने किती माल भरायचा आहे, हे संपूर्ण नॉलेज देतो आपण. प्लस तुम्हाला कोणत्या वस्तूमध्ये कितीचा टॅग लावावा लागेल, पन्नासची वस्तू कितीपर्यंत विकायची, पाचशेची कितीपर्यंत विकायची, आता ट्रेंडिंगमध्ये कोणती वस्तू लावल्याने की डिस्प्ले केल्याने तो तुमच्याकडे ग्राहक आकर्षित होईल, बरोबर? हे सर्व माहिती आपण देण्यात येते या पद्धतीने. सुरत येतात एक वस्तूचा खास करून लक्ष ठेवा, इथं तुम्हाला दलाल, एजंट, ब्रोकर मिळतील, ते सांगतील इकडे चला तिकडे चला, फॅक्टरीमध्ये घेऊन जातो, बरोबर? ते एजंट असतात, दलाल असतात, त्यांच्या चक्करमध्ये नका पडा, तुमचं खोटं नुकसान होईल. ज्याचाही तुम्ही व्हिडिओ बघता त्याला फोन करा, भेटा, तुम्हाला योग्य वाटलं तर तिथून परचेस करा. या पद्धतीने आपल्याकडे व्हेरायटी अवेलेबल. प्रॉपर मी जळगावचा राहणार आहे, पण लहानपणापासून इथंच माझं शिक्षण वगैरे सुरतला झालं आहे, वडील इथं आल्यामुळे. आणि प्रॉपरली म्हणून माझ्या आपल्या मराठी बांधवांना पुढे यासाठी न्यायचे की कारण की मी गुजरातमध्ये राहून ही वस्तू शिकला आहे की मराठी माणसाने बिझनेस का करावा, ही मूळ गोष्ट आहे इथली. म्हणून आपल्या लोकांना पुढे आणण्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही आपल्याशी जोडून हा व्यवसाय करू शकता या पद्धतीने. आपला सविस्तर पत्ता असा पडतो, सुरत सर्व लोक जाणीव आहे, स्टेशनापासून फक्त एक किलोमीटर दुरीवरती रिंग रोड पडतं, तिथून तिथं महालक्ष्मी मार्केट आहे, त्याच्या पहिल्या माळावरती एक हजार एकोणसाठ साठ करून प्रगती सिल्क मिल आपली शॉपचं नाव आहे दादा. तर तुम्ही या, स्वागत आहे तुमचा हक्काचा, तुमचा लहान भाऊ इथं बसलेला आहे, तुम्ही आपल्याशी जोडा, पूर्णपणे बिझनेसचा सपोर्ट आपल्याकडून मिळेल. एकदा येऊन बघा, बिझनेसची संधी दरवेळेस मिळत नाही. व्हिडिओ चांगला माध्यम आहे की तुम्ही आपल्याशी जोडू शकता आणि तुमची प्रगती करू शकता. वेळ दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.